कुठून सुरू केलेलं आहे?
हे पाय, ही तुमच्या टोकापासून केलेलं आहे.
कुठल्या टोकापासून?
त्या समोरची गाडी आहे, भडके वकील आहे ना,
अरे, कम्युनिटीचं थोडंसं हे काम.
हा हा हे इथे आता गटाराचं काम चालू आहे.
वकील वकील.
कोणता एरिया आहे तो? हा जिराळाई.
मॅडम, झिरावाले.
केसरकर गल्ली, केसरकर गल्ली.
हा, केसरकर गल्ली, जिराळाई इथे हे आज गटाराचं काम चालू आहे. आजची तारीख आहे तीस आणि हे काम सुरू आहे आता इथे प्रत्यक्षामध्ये. या आधीपासून सुरू असलेली कामं आहेत असं यांचं म्हणणं आहे. तर ह्या कामावरती इथले बांधकाम विभागाचे लोक कसे देखभाल करणार आहेत त्याची हे बघणं औत्सुक्याचं ठरलेलं आहे. हा कुठल्या टाईपचा स्लॅब आहे? इथे टाईल्स टाकल्या डायरेक्ट. हा, टाईल्स कशा काय टाकल्या? टाईल्स वर स्लॅब. हा, टाईल्स टाकलेलं आहे पूर्ण. हे जे गटार आहे हे कुठून सुरू झालंय बघूया. हे आता काम चालू आहे इथे. ह्या गटाराचा स्टार्ट पॉइंट आणि एंड पॉइंट किती थट्टा आहे ही सगळी. म्हणजे काय करतायत त्यांचं त्यांना कळत नाहीये. हे बघा कशा पद्धतीचं गटार आहे हे. हे अशी कामं चालू आहेत आपल्या पेणमध्ये. हे फक्त आणि फक्त मतदारांना आकर्षित करण्यासाठी सुरू आहे आपल्याकडे काम आणि ते सी ओ सर्रास होऊन देत आहेत. ह्याच्यासाठी म्हणजे हे गटार सुरू कुठून आहे? आता तिकडे पुढे बघितलं तर काहीच चालू नाहीये. कुठलंही गटार इथपासून इथपर्यंत. आणि हे काम सुद्धा आत्ताच केलेलं दिसतंय, अगदी काल परवा. हा ना, हे अजूनही ओलंच आहे, कालचंच दिसतंय हे. हे अशा पद्धतीने अत्यंत लो क्वालिटी. आणि हा जो पाईप बघितला तुम्ही, हे गटार ह्याला किती तग धरेल, हे पाईप टाकलेलं आहे. ठीक आहे, ह्याचा काय, ह्या गटाराचं काय, हे खालून गेलेलं आहे आणि हे वरच्यावर नक्की ही कामं करतायत कशासाठी? फक्त पैसे काढण्यासाठी का? केसरकर गल्ली, जिराळाई इथे हे काम सुरू आहे, है ना. ह्याचा नक्की अर्थ काय समजायचा ह्या गटाराचा? ऑलरेडी खाली त्याच्या स्लॅब आहे. हे अशा पद्धतीचं काम चालू आहे इथे. हे बघा, वळव रे तिकडे.
त्याचं वर्क ऑर्डर कोणाकडे?
बोलवलं.
कोणाला बोलवलंय?
काहीच नाही.
बाईंना बोलवलंय. या अशी कामं तुम्ही लोक करताय, चुकीचं आहे. गटाराची सुरुवात कुठून, शेवट कुठून, काय की नाही? कुठून सुरुवात आहे गटाराची?
पण सर्व आहे गटारीची कामं.
सुरुवात नाही, सुरुवात कुठून आहे? तिकडचं जुनं आहे ना?
पूर्ण हे पूर्ण इथूनच सर्व.
हा, नाही नाही, ते जुनं आहे ना, ते कधी केलं काम?
ते मग आता हे इकडचं सगळं गेल्या महिन्यातच झालेले आहेत काम.
अगोदर
कुठल्या गेल्या महिन्यात?
कधीपासून चालू आहे?
गटाराचं काम असेल ना,
दोन महिने झाले सर.
दोन दोन महिन्यापासून चालू.
वर्क ऑर्डर कधीची याची?
ते एवढं माहिती नाही आम्हाला, पण दोन महिन्याच्या
हा,
दोन दोन महिने नाही नाही अगोदरपासून, दोन महिन्याच्या अगोदरपासून आहे.
दिवाळीच्या पहिले दोन महिने हा अगोदरपासून चालू आहे.
दोन महिने अगोदरपासून चालू असू द्या, पण त्याची वर्क ऑर्डर केव्हापासूनची आहे?
वर्क ऑर्डर अगोदरचीच असेल ना, आज नसेल.
ते येत
आणि ते कुठून कुठपर्यंत? असं गोल गोल गटार असतं का? कुठून तरी सुरुवात, कुठेतरी शेवट असतो की नाही? शंभर मीटर, दोनशे मीटर,
पूर्णपणे आपले हे
इथं ना साडेतीनशे मीटर आहे.
साडेतीनशे मीटर कुठून कुठपर्यंत?
हे इथं एंड झालाय तो.
तेच पाहिजे ना, कुठून कुठपर्यंत केलेलं आहे. आता ते बांधकाम अधिकारी तर कोण नाहीयेत, मग याच्यावर देखभाल कोण करणार? काम व्यवस्थित होतंय म्हणून. याच्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यांची परवानगी वगैरे काय घेतले का? काहीच माहित नसेल. पोलिसांची परवानगी, निवडणूक अधिकाऱ्यांची, ते काम करतोय म्हणून. असंच ही अशी अराजकता पेणमध्ये सुरू आहे. ऐन निवडणुकीमध्ये धडाधड कामं, धडाधड विकास बरसतोय. तर यांचं हे म्हणणं आहे की हे गटार दोन महिन्यापूर्वीपासूनच सुरू केलेलं आहे. इथे बघताच कोणाला वाटेल की हे दोन महिन्यापूर्वी जर केलेलं काम आहे, आता इथे हे पाणी अडलंय, हे पुढचं काम जर दोन महिन्यापूर्वी केलं आहे असं म्हणणं आहे यांचं. हे बघ, कुठे इथे असं दिसत नाहीये की दोन महिन्यापूर्वी काम झालेलं असेल.
आपण म्हात्रे मॅडम,
काय काका काही करतायत मग, किती चुकीचं चाललंय ना हे.
आम्ही ऐकत असतो तुमचे व्हिडिओ, बघत असतो. आम्हाला ठोस पर्याय असा ठा ठोस मिळत नाही, सगळे विखुरलेले.
हे विखुरलेले ना, आता ते विखुरलेल्यांपेक्षा कुणीतरी करतंय महत्वाचं आहे. हा गटाराची सुरुवात कुठून आहे आणि शेवट कुठे आहे, काहीच हे नाहीये. इथे हे ठोकळे पण आणून ठेवलेले आहेत. क्रॉसिंग कुठे दिसत नाहीये टाकलेलं, त्याच्यामुळे हे सगळं नाममात्र असलेलं काम आहे असंच दिसतंय एकूणच.
है ना? हे बघा, तर हे गटाराला कुठेही उतार नाहीये, पाणी असं साचलेलंच आहे, वाहतं पाणी नाहीये. मग त्याला जर व्यवस्थित स्लोप नसेल, फक्त गटार भरून ठेवण्यासाठी गटार आपण करणार असू तर त्याचा काय उपयोग आहे?